नमस्कार, जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही भेंडी निंदायला गेलोय. भेंडी निंदतोय पा. निकुंज गेलाय शाळेमध्ये, तो आता पाच वाजताच येईल. काय करते?
मी अभ्यास करतोय.
कशाच गणितच?
हो.
निकुंज गणित सोडवतोय. चहा घ्यायचंय आता चहा. तुम्ही बसलाय गणित करत. काय चुकलं?
काय नाही काय.
गुणाकार आहे का काय?
गुणाकार वगैरे.
गुणाकार, बेरीज, वजाबाकी चालू आहे निकुंजची. घे दूध पिऊन घे, मग हे कर.
हो.
दूध पिऊ, दूध पिऊ का?
हं? काय काय?
काय? निकुंजच्या मित्राची किती मस्ती चालू आहे बघा. हे बघा.
नको.
कोलान टुड्या लाग ना, लागलं बघा. शाळेच्या नावाखाली शाळेला जायचंय म्हणून आवरून बसले तर मस्ती चालू आहे.
पोरं नाही आले अजून.
कवापासून पाहते मी यांचं. हो, लागलं लागलं. दुपारचं जेवण झालं, आता आलोय भेंडी निंदायला. ते, अं, भेंडी लय गवत आहे भेंडीमध्ये बी. का हा आमचा गोटू पुतण्या आहे माझा हा. का भरला असतोय बघा. राहुल बी निंदालाय आमचा. भेंडी बघा किती छान दिसायला. गवत बघा, गवतच लई आहे.
भेंडीपेक्षा गवतच जास्त नाही.
गवतच जास्त दिसायले. भेंडी किती निर्मळ दिसायला आणि गवत हे बघ, लई गवत आहे. हे बघा तांदूळ काय ब्लॉक <laughs> तुरती जाऊ द्या, पर उद्या घेईल मी दुपारचं येऊन. नाही उपवासाला काम येतील ना. आत्ताच झाली सुट्टी कामावरून, तर चालली घरी. उद्या चतुर्थी बी आहे, फराळचं सांगावं लागेल बाई. आता ब्लॉग काय कर, तिथून पावडं घे आणि उचलून घे व्यवस्थित वर.
एक साईडच बांधायचं राहिलं इकडून.
हे बघा राहुलचं चालू आहे वावर बांधायचं. उद्या भाजी टाकायची सकाळी सकाळी. राहुलचं काम चालू आहे. <laughs> या वावर बांधायला, राहुलला मदत करायला या.
ते वर बांधायला.
बघा किती छान वातावरण दिसते. तर इथेच ब्लॉगला एंड करते. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.